मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून शासनातर्फे वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्याची वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये KYCला सुरुवात देखील झालेली आहे. आता काही जिल्ह्यामध्ये जवळपास KYC सुरू झालेली आहे आणि काही तालुक्यामध्ये, काही महसूल मंडळामध्ये हा निधी, जे अतिवृष्टीचा निधी आहे तो वाटपाला देखील सुरुवात झालेली आहे. अशात मित्रांनो काही कमेंट येत होत्या की बाबा नांदेड, हिंगोली जिल्ह्याच्या वगैरे KYCच्या लिस्ट आल्या का, तर आल्या की नाही, आल्या तर कधी KYC सुरू होईल. त्याचबरोबर काही कमेंट येत होते की KYCच्या लिस्ट ह्या अजून प्रोसेसिंगमध्येच आहेत. काही अतिशहाणे म्हणत होते की KYCच्या लिस्ट ह्या प्रोसेसिंगमध्येच आहेत, परंतु नाही मित्रांनो, KYCच्या लिस्ट ह्या कृषी विभागाकडे आलेल्या आहेत, परंतु त्यांच्यामार्फत शेतकऱ्यांपर्यंत त्या पोहोचलेल्या नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवळपास कोणत्या जिल्ह्याला पिक विमा हा यानंतर वाटप होणार आहे, त्याचबरोबर KYC कोणत्या जिल्ह्याची यानंतर वाटप होणार आहे, सुरुवात होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्याची अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी वेट करावा लागणार आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर तुम्हाला मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काही जण काल कमेंट करत होते की बाबा KYCच्या लिस्ट ह्या अजून प्रोसेसिंगमध्येच आहेत, म्हणजे अजून लिस्टच आलेल्याच नाहीत. त्यांच्यासाठी सांगतो की बाबा KYCच्या लिस्ट आलेल्या आहेत, परंतु प्रत्येक जिल्ह्याचं तर नाही म्हणणार मी, परंतु हिंगोली, नांदेड जिल्ह्याच्या KYCच्या लिस्ट आलेल्या आहेत आणि त्या प्रोसेसिंगमध्ये वगैरे काहीही नाही, त्या कृषी विभागाकडे आलेल्या आहेत, परंतु त्यांच्यामार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आलेल्या नाही. तर तलाठी किंवा कृषी विभागाकडून ह्या लिस्ट आता लागलीच सोमवार किंवा मंगळवारपासून ह्या प्रदर्शित होणार आहेत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बघूया की कोणत्या जिल्ह्याला हे पीक विम्यापासून सध्या वेट करावा लागणार आहे, म्हणजे नुकसान भरपाईसाठी वेट करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यातून काही कमेंट होत होत्या की बाबा बीड जिल्ह्याचा नुकसान भरपाई कधी मिळेल. तर बीड जिल्ह्यातील जे कांदा पिकाचा घोटाळा झालेला आहे त्यामुळे सध्या तर तुम्हाला पीक नुकसान भरपाईसाठी सध्या वेटच करावा लागणार आहे असे संकेत दिसत आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा सुद्धा अशाच प्रकारचा घोटाळा निदर्शनास आलेला आहे, त्यांनासुद्धा सध्या वेट करावा लागणार आहे. म्हणजे तेवढा पण जास्त नाही, परंतु या जिल्ह्यांच्या नंतर त्यांना त्यांचा विचार केला जाईल असं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर बीडनंतर सोलापूर, धुळे, सातारा, नाशिक या जिल्ह्यांचा सुद्धा समावेश असणार आहे. थोडासा वेट करावा लागणार आहे यांनासुद्धा. आता बाकी जिल्ह्यांविषयी माहिती घ्यायची झाली तर हिंगोली जिल्ह्याच्या KYCला जवळपास 15 तारखेपासून सुरुवात होणार होती, परंतु 15 तारखेला रविवार आल्याच्यामुळं त्यानंतर तुमची सोमवार किंवा मंगळवारपासून तुमच्या याद्या कृषी विभाग प्रत्येक गावच्या ग्रुपवर म्हणा किंवा शेतकऱ्यांपर्यंत म्हणा पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील बघायचं झालं तर नांदेड जिल्ह्यातील थोड्याफार प्रमाणात आपण काल माहिती घेतली होती एका व्हिडिओच्या माध्यमातून. नांदेड जिल्ह्याला सुद्धा 812 कोटी रुपयांचा पिक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये अगोदर 150 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले होते, परंतु त्यानंतर 150 कोटीहून ही रक्कम वाढवण्यात देखील आलेली आहे. जवळपास 350 कोटी रुपयांचा निधी हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यातील 1-2 तालुक्यामध्ये पीक विमा वाटप देखील सुरू झालेले आहे, परंतु बाकी जे पूर्णा वगैरे तालुका आहेत त्या तालुक्यांनासुद्धा लागलीच 2-3 दिवसात वाटप होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा बघायचं झालं तर जवळपास नाशिक विभागाबद्दल बऱ्याच प्रमाणात संभ्रम निर्माण झालेले आहे. बाबा कांदा पिकामुळं आता यांना या कांदा पिकाचा जे घोटाळा झालेला आहे तर यांना पीक विमा कधीपर्यंत मिळेल, तर यांनासुद्धा पीक विमा मिळणार आहे मित्रांनो, नुकसान भरपाई, परंतु ही थोड्या दिवसानंतर मिळणार आहे. कारण की या घोटाळ्याचा निर्णय आता या घोटाळ्यामुळं ज्या शेतकरी या घोटाळ्यामध्ये आढळलेले आहेत, 10,000च्या वर शेतकरी आकडा आहे, तर या घोटाळ्यामुळं त्या शेतकऱ्यांना जवळपास 5 वर्षे ही कोणत्याही शेतीविषयक कृषी योजनांचा फायदा किंवा लाभ घेता येणार नाही अशी त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. त्यांचा निर्णय लागल्याच्या नंतर हा यांचा नुकसान भरपाईला वाटपाला सुरुवात होण्याचे संकेत दिसून येत आहेत. त्यानंतर पुणे विभागातील सोलापूर वगैरे आता मी नाव घेतलं, कांदा पिकात सोलापूरचा सुद्धा संशय आलेला आहे, याच्यामध्ये सुद्धा काही घोटाळा निदर्शनास आलेला आहे. या जिल्ह्याला सुद्धा सध्या पीक विम्यापासून थोड्याफार प्रमाणात वाट बघावी लागणार आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी माहिती जे जिल्हे वगळण्यात आलेले होते त्यांच्याविषयीची. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला मात्र विसरत जाऊ नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये मिळतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.